आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युवासेना एक पाऊल पुढे असेल, कर्जत खालापूर विधानसभा नवनिर्वाचित युवासेना अधिकारी रोहित विचारे यांचं प्रतिपादन. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत खालापूर तालुक्यात युवासेनेचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली होती. आगामी होणाऱ्या नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युवासेना एक पाऊल पुढे असेल, असं प्रतिपादन कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित युवासेना अधिकारी रोहित विचारे यांनी करत युवासेना उत्तर रायगड जिल्हाध्यक्षपदी प्रसाद थोरवे यांची निवड झाल्यानं युवकांमध्ये उत्साह संचारला असल्याचं विचारे यांनी सांगितले.
पाहत असालच, आता जे नवनिर्वाचित आमचे जिल्हाध्यक्ष प्रसाददादा थोरवे यांच्या माध्यमातून आता आमच्या जे नियुक्त झालेले आहेत, मी विधानसभेचा प्रमुख असतील, प्रमोदजी शिर्के हे खालापूर तालुक्याचे प्रमुख असतील, त्याच पद्धतीमध्ये नवीन युवकांना संधी देण्याकरता शिवसेना ही नेहमी अग्रेसर असते आणि सामान्य शिवसैनिकांना त्या ठिकाणी जी जी का सामान्य शिवसैनिक जे काम चांगले करतात, युवासैनिक चांगले काम करतात, त्यांना या ठिकाणी आता बढती निश्चितच या पक्षाच्या माध्यमातून पुढे दिली जाईल. त्याच पद्धतीमध्ये युवकांमध्ये असलेला उत्साह प्रसाददादा थोरवे यांना जे जिल्हाध्यक्ष केल्यामुळे तो संचारलेला आहे. तसेच याच्या पुढे देखील युवकांमध्ये संघटन कौशल्य वाढवून भविष्यकाळामध्ये ज्या होणाऱ्या निवडणुका असेल त्या निवडणुकीमध्ये युवासेना ही शिवसेनेसोबत काम करून जास्तीत जास्त सीटा ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आपल्या कशा येतील हा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे.
खालापूर तालुका युवासेना अधिकारी रोहित विचारे यांनी युवकांची संघटना बांधली आहे, त्यामुळे त्यांची बढती करत कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी आमदार महेंद्र थोरवे यांच्या आदेशानं नवनिर्वाचित युवासेना उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष प्रसाद थोरवे यांनी दिली आहे. खोपोलीतील कार्यकर्ता मेळाव्यात कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. नवीन युवकांना संधी देण्यासाठी शिवसेना नेहमीच अग्रेसर असते. सामान्य शिवसैनिक चांगले काम करतात, त्यांना बढती दिली जाते. खालापूर तालुक्यात युवकांची संघटना मजबूत उभी आहे, म्हणूनच कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात काम करण्याची संधी दिल्याबद्दल रोहित विचारे यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. युवकांसाठी नवनवीन उपक्रम राबवत संघटन मजबूत करणार असल्याचं नवनिर्वाचित विधानसभा युवासेना अधिकारी रोहित विचारे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
परवा जो शिवसेनेचा जाहीर पक्षप्रवेश सोहळा आणि कार्यकर्त्यांचा मेळावा झाला, त्यामध्ये आपण सर्वांनी बघितलं असाल की शिवसेना पक्षाची घौडदड ही भविष्यात देखील अशीच यशस्वी आणि विजयी होणार आहे, याबद्दल कोणती शंका नाही. आणि त्याच मेळाव्यादरम्यान सन्माननीय या आपल्या मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी माझ्यावर जी जबाबदारी कर्जत खालापूर विधानसभा युवासेना अध्यक्ष म्हणून जी दिलेली आहे, आपण मागील काळात पाहिलेला असाल, लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, या निवडणुकीमध्ये युवासेनेने शिवसेनेसोबत काम करून या आपल्या भागामध्ये शिवसेना आबाधित राखण्याचं काम त्या ठिकाणी केलं. भविष्य काळात देखील होणाऱ्या घातलेल्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, खालापूर नगरपंचायत, खोपोली नगर परिषद यामध्ये देखील युवासेना ही मोठ्या ताकदीने सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील घोडदौड त्या ठिकाणी चालू करेल आणि भविष्यकाळामध्ये युवकांसाठी अनेक जे उपक्रम असतील ते राबवण्याकरता आम्ही युवासेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रयत्न करू.